भारतीय जनता पक्षाचे अधिकृत उमेदवार यांच्या प्रचारार्थ माननीय खासदार अशोकराव चव्हाण साहेब यांची जाहीर सभा दिनांक 29 नोव्हेंबर 2025 रोजी शनिवारी दुपारी 2 वाजता पवार कॉलनी, भोकर येथे भोकर नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक 2025 भारतीय जनता पक्षाच्या अधिकृत उमेदवारी यांच्या प्रचारार्थ माननीय खासदार अशोकरावजी चव्हाण साहेब यांची जाहीर सभा.
भारत आम्ही करणार आहोत फडणवीस साहेबांनी सांगितलंय, विकसित महाराष्ट्र आम्हाला करायचा आहे, आम्ही करू. घर देऊ, रेल्वे देऊ, पायाभूत सुविधा देऊ, पाणी देऊ, घर देऊ, रस्ते करू, रेल्वे करू, पायाभूत सुविधा देऊ. आणि म्हणून ते विकसित महाराष्ट्राबरोबर विकसित नांदेड आणि विकसित नांदेड बरोबर विकसित भोकरची जिम्मेदारी मी घेतो. मी तुम्हाला सांगितलं, ही जिम्मेदारी माझी आहे. आणि अशोक चव्हाण जो बोलता है वो करके दिखाता है. उगाच आंदोलन असं नाही, मला रोज यायचंय तुम्हाला. दिवाळीला यायचंय, दसऱ्याला यायचंय, सुखादुःखात यायचंय, सर्व नेहमी यायचंय. आहे की नाही? आलो आहे की नाही? की नहीं आया कभी? हाँ, तू बोलतेच नहीं, ये भी नहीं बोलते, वो भी नहीं बोलते, चुपचाप बैठे. राह देख रहे क्या किसकी? अभी क्या है? जोर से बोलो, भारतीय जनता पक्षाचा, भारतीय जनता पक्षाचा. सबने मिलके एक आवाज में भोकरच्या विकासाकरता, भोकरच्या भविष्याकरता साथ देना जरूरी है. साथ नहीं देंगे तो किसको देंगे जी? कोई भी आएंगे और कोई भी कुछ करके जाएंगे, फिर जिम्मेदारी मैं लूं क्या? तुमची ही जबाबदारी आहे, तुमची ही जबाबदारी आहे. तुम्हाला जे करायचंय ते जबाबदारीने विचारपूर्वक, बाद में पछताना नहीं, साहब गलती हो गई. अरे, गलती हो गई तो 5 साल रुकना पड़ेगा. जर चूक झाली तर पुढचे 5 वर्ष तुम्हाला थांबावं लागेल. और 5 साल कोई रुकता है कि? आजकल 2 मिनट भी रुकते हैं लोग, 2 मिनट भी रुकते नहीं, 5 मिनट भी रुकते नहीं, तो 5 साल तुमको रुकना पड़ेगा. क्यों साहब, गलती हो गई हमारी, पता नहीं क्या हो गया हमारे, इसने बोला, उसने बोला, शोहर ने बोला, रिश्तेदार ने बोला. अभी किसी का सुनना नहीं. पैसे 1500 आ रहे ना, 2100 करना है कि नहीं? 2100 करना है कि नहीं करना है?
करना है.
करायचे की नाही? तुम्हाला मिळतील काळजी करू. लाडकी बहीण आलं, तुम्हाला मिळतील. ये चुपचाप बैठे, इनको पैसे चालू करने पड़े, क्या करूंगे? देख रहे क्या हमारा क्या है? त्यामुळे तुम्ही चिंता करू नका, हे सुद्धा तुमच्या बरोबर आहेत. आज तुमच्या घरचे लोक सुद्धा तुमच्या बरोबर आहेत. म्हणून मतदान इकडे तिकडे करायचं नाही. आपल्याला तिन्ही उमेदवार कमळावर आणायचे आहेत. खास करून मला मुस्लिम बांधवांना, मराठा बांधवांना, सगळ्यांना सांगायचं आहे. हमारे दंडवे देखो, रोज झुकते की नहीं? झुक रहे. वोट चाहिए, झुक रहे. हमारे धोंडगे भी झुकना शुरू कर दिए, शुरू कर दिए.
पहले कम करते थे, अभी अच्छा करते हैं। हमारे धोंडगे भी कर रहे, पोकल भाई को कर ही रहे बेचारे, पहले से काम करते पोकल भाई। अनुभव है। तो अच्छे अच्छे को चुनाव झुकना सिखा देता है। मैं तो हमेशा करता हूँ। इसलिए ये सब साथी मिलके काम करेंगे। अगर ये काम नहीं करेंगे तो इनका कान पकड़ने की जिम्मेदारी मैं, फिक्र मत करो, मैं करूंगा, इनको लेके आऊंगा। चला काम करा, वार्डात लक्ष द्या, काम करून घ्या, यांना सर्टिफिकेट मिळवून द्या, सातबारा मिळवून द्या, म्हणजे प्रश्न नगरपालिकेत सोडवा। अरे बोलने आदमी चाहिए कि नहीं कोई? नहीं तो कोई आएगा नहीं, कोई काम नहीं करेगा। और शिवसेना के कितने? दो मेंबर, अब दो मेंबर मिलकर नगर पालिका चला सकते क्या? बहुमत पाहिजे, बहुमत। त्यामुळे बहुमताने काम करण्याच्या दृष्टीने तुम्हाला, आपल्याला नगरपालिकेमध्ये सगळे नगरसेवक आले तर काम होऊ शकेल. नाही तर फिर एक ह्याची नगरपालिका, त्याची नगरपालिका, जनरल बॉडीमध्ये कामच होणार नाही. काम कसं होणार? तुमचा निर्णय, तुमचा ठराव, तुमचा निर्णय घ्यायचा असेल तर एक मताने निर्णय झाला पाहिजे. जो निर्णय अशोक